धनुभाऊ गंगाखेडमध्ये आले, माझ्यावर आरोप करून निघून गेले. सुरुवात त्यांनी केली, पण आता शेवट मी करणार. धनुभाऊ, तुमची लायकी आहे का? तुमचा इंदोरमध्ये मर्डर झाला असता, पण दिवंगत भय्यू महाराजांनी तुम्हाला वाचवलं होतं. धनुभाऊ म्हणजे लबाड आणि खोटारडा माणूस आहे. शंभर खोटारडे लोक मेले असतील, त्यानंतर जन्मलेली धनुभाऊंची औलाद आहे, अशी टोकाची वक्तव्य करत गंगाखेडचे रासपचे आमदार ratnakar gutte यांनी धनंजय मुंडेंना प्रत्युत्तर दिलंय. याशिवाय आमदार गुट्टे यांनी आमदार धनंजय मुंडेंवर अनेक गंभीर आरोप केलेत. त्यांनी केलेल्या आरोपांनी सध्या गंगाखेड, परळीसह राज्यभरात चांगलीच खळबळ उडाली आहे. गंगाखेड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुट्टे विरुद्ध मुंडे यांच्यात कशा पद्धतीने सामना रंगलाय, आमदार गुट्टे यांनी मुंडेंविरोधात केलेले गौप्यस्फोट काय आहेत आणि गुट्टे यांनी आणि मुंडेंना कोणतं चॅलेंज दिलंय, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. परभणी जिल्ह्यातील गंगाखेडची निवडणूक गाजली नाही असं कधीच झालं नाही. यंदा गंगाखेड नगर परिषदेची निवडणूक आमदार धनंजय मुंडे आणि आमदार ratnakar gutte यांच्यातील आरोप प्रत्यारोपांनी पुन्हा एकदा चर्चेत आली. मुंडेंच्या ज्येष्ठ भगिनी उर्मिला मधुसूदन केंद्रे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. आपले मेहुणे माजी आमदार मधुसूदन केंद्रे यांच्या पाठीशी ताकद उभी करण्यासाठी आणि त्यांना निवडून आणण्यासाठी धनंजय मुंडे नेहमीच प्रयत्न करताना दिसून येतात. यावेळी देखील मुंडे हे आपल्या बहिणीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गंगाखेड शहरात आले होते. त्यांच्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात मुंडेंची एक जोरदार सभा देखील गंगाखेड शहरात झाली. माझ्या बहिणीला नगराध्यक्ष करा, मी तुम्हाला शब्द देतो, गंगाखेड शहराचा विकास परळी शहराप्रमाणे करू, अशा शब्दात त्यांनी मतदारांना आवाहन केलं. शिवाय केंद्रे कुटुंबाचे राजकीय विरोधक असलेल्या आमदार गुट्टे यांच्यावर मुंडेंनी चांगलाच हल्लाबोल केला. गंगाखेड मतदारसंघात आमदार गुट्टे यांची दादागिरी असल्याचे आरोप सातत्यानं होत असतात. त्यावर बोलताना मुंडे म्हणाले की दादागिरी वगैरे काही नाही, त्यांच्याकडे असलेला किमान पैसा त्यांना गप्प बसू देत नाही. त्यांच्या कारखान्याला ऊस देणाऱ्या अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या नावावर त्यांनी सोळाशे कोटी रुपयांचं कर्ज उचलून मोठा घोटाळा केला होता. फक्त शेतकरीच नाही तर हायकोर्टाच्या रिटायर जजच्या नावावर आणि त्यांच्या भावाच्या नावावर देखील गुट्टे यांनी कर्ज उचललं. एवढ्या रुपयांचे घोटाळे केल्यामुळे तो पैसा त्यांना गप्प बसू देत नाहीये. अशा पैसेवाल्यांची जिरवायची असेल तर दोन तारखेला मतदानाच्या रूपानं त्यांची जिरवा, अशा शब्दात मुंडेंनी गुट्टे यांच्यावर कडाडून टीका केली. त्यावर आमदार ratnakar gutte यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलं. सोमवारी प्रचार संपण्याच्या पूर्वसंध्येला गंगाखेड शहरात त्यांच्या उमेदवारांसाठी जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेतील भाषणात आणि नंतर माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियांमध्ये आमदार गुट्टे यांनी धनंजय मुंडेंबद्दल खळबळजनक वक्तव्य केली. गुट्टे म्हणाले की भय्यू महाराज आज हयात नाही, मात्र त्यांनीच धनुभाऊंना वाचवलं, नाहीतर त्यांचा इंदोरमध्ये मर्डर झाला असता.
त्यावेळी तुम्ही कोणत्या हॉटेलवर होतात हे देखील मला माहिती आहे, पण ते सगळं प्रकरण मी सध्याच काढणार नाही. आता आमदार गुट्टे यांच्या या गौप्यस्फोटानंतर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. dhananjay munde यांची पत्नी असल्याचा दावा करणाऱ्या करुणा शर्मा या मूळच्या इंदोरच्याच रहिवासी आहे. त्यांना भेटण्यासाठी dhananjay munde अनेकदा इंदोरला जायचे असं करुणा शर्मा नेहमी सांगतात. शिवाय दिवंगत भय्यूजी महाराज यांच्याशी मुंडे कुटुंबाचे जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी भय्यूजी महाराज यांची मैत्री राजकीय वर्तुळात प्रसिद्ध होती. त्यामुळे गुट्टे यांनी केलेल्या दाव्यात किती सत्यता आहे, आमदार गुट्टे यांना नक्कीच सांगायचंय तरी काय, त्यावेळी इंदोरमध्ये नक्की काय घडलं होतं असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. याशिवाय dhananjay munde यांनी आर्थिक घोटाळ्यासंदर्भात केलेल्या आरोपांनाही गुट्टेंनी उत्तर दिलं. गुट्टे म्हणाले की मागील सात आठ वर्षांपासून ते या संदर्भात टोकाचे आरोप करतात. त्यांचा आकडा नेहमीच बदलत असतो. आता म्हणाले की सोळाशे कोटी रुपयाचं कर्ज शेतकऱ्यांच्या नावे उचललं होतं, पण वस्तुस्थिती ही आहे की एकशे सहा कोटी रुपये इतकं क्रॉप लोन कारखान्यानं घेतलं होतं. माझं चॅलेंज आहे की एकशे सहा कोटीच्या वर कर्ज घेतल्याचं धनुभाऊंनी सिद्ध केलं तर मी राजकारण सोडतो किंवा मग त्यांनी तरी राजकारणातून संन्यास घ्यावा. तुम्ही मला नीरव मोदी म्हणता, पण तुम्ही तर विजय माल्या आहात. त्यांच्यासारखेच तुमचे शौक आणि आवडीनिवडी आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत तुम्ही मला पाडण्याचा खूप प्रयत्न केला, ताकद लावली, पण माझ्या मतदारसंघातील जनता हीच माझं बुलेट प्रूफ जॅकेट आहे. त्यामुळे माझा पराभव होऊ शकला नाही. मी प्रचंड मताधिक्यानं विजयी झालो, अशा शब्दात गुट्टेंनी धनंजय मुंडेंवर पलटवार. पुढे आमदार गुट्टे असंही म्हणाले की माझ्या गंगाखेडची आणि तुमच्या परळीची तुलना होऊच शकत नाही. तुमच्या मेहरबानीमुळे परळी आणि बीड बदनाम आहे. परळीत मर्डर करणं हा तुमच्या हातचा खेळ आहे. तुम्ही चुटकी सरशी कुणालाही संपवता. मरणारे आणि मारणारे तुमचेच कार्यकर्ते असतात. तुम्ही जर माझ्या विरोधात बोलला तर मी सगळंच काढेल. मला सुद्धा परळीला यायला पंधरा ते वीस मिनिटच लागतात. तुमच्या विरोधी लोकांना आम्ही सुद्धा बळ देऊ. परळीत माझे हजारच्या वर सोयरे धायरे आहेत. आम्हाला मानणारा खूप मोठा वर्ग त्या ठिकाणी आहे. फक्त त्यासाठी आम्हाला पंकजाताईंच्या पाया पडून त्यांची परवानगी घ्यावी लागेल, मग तुमचा निकालच लावतो. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंसारख्या देवमाणसाला तुम्ही खूप त्रास दिला. तुम्हाला आमदारकी देऊनही तुम्ही त्यांना सोडलं, पंकजाताईंना विरोध केला, त्यामुळे ते सगळं आता तुम्हाला फेडावं लागतंय. तुमच्याशी कोणत्याही पातळीवरचा संघर्ष करायची माझी तयारी आहे, असं म्हणत आमदार ratnakar gutte यांनी धनंजय मुंडेंना डिवचलंय. आता यावर धनंजय मुंडे काही उत्तर देतात का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे विधानसभेप्रमाणेच आता परळी नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानेही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ फड हे धनंजय मुंडेंना चांगलंच आव्हान देत आहेत. राजाभाऊ फड हे आमदार ratnakar gutte यांचे जावई आहेत आणि त्यामुळे धनंजय मुंडे गंगाखेडमध्ये जाऊन आपल्या मेवण्याला ताकद पुरवतात. त्यामुळे त्यांच्यातील वैयक्तिक आणि राजकीय संघर्ष यापुढे आणखी कोणतं वळण घेईल याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. दरम्यान आमदार गुट्टे यांनी धनंजय मुंडेंबद्दल केलेल्या खळबळजनक आरोपांवर तुम्हाला काय वाटतं?
तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.